वर्षभरापूर्वी 130 ते 140 रुपये किलो दराने विक्रीला असणारी तुरीची डाळ ऐन लग्नसराईत चांगलीच कडाडली आहे. 160 रुपयांवर प्रति किलोचे दर पोहोचले आहेत. त्यामुळे अनेकांच्या जेवणातून वरण गायब झाले असल्याचे दिसून येत आहे. तुरीच्या डाळीत अनेक पौष्टिक तत्व असल्याने नागरिक तुरीच्या डाळीचे वरण बनवितात. काही कुटुंब तर दर दिवशी भाजीसोबत वरण भात बनवतात. त्यामुळे इतर डाळीच्या तुलनेत तूर डाळीची मागणी सर्वाधिक असते. चंद्रपूर जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी आपल्या शेताच्या बांधावर तुरीची लागवड करून उत्पादन घेतात. त्यामुळे अनेक शेतकरी घरचीच तूर डाळ वापरतात. मात्र शहरातील नागरिकांना तूर डाळ खरेदी केल्याशिवाय पर्याय राहत नाही. रब्बी हंगामातील तुरी काही शेतकऱ्यांनी विकल्या आहेत, तर काही शेतकऱ्यांनी स्वतःकडे ठेवल्या आहेत. त्यातच लग्नसराईमुळे मागणी वाढली आहे. बाजारपेठेत नवीन डाळ आल्यास सर्वच प्रकारच्या डाळींचे भाव कमी होण्याची शक्यता जाणकारांनी वर्तवली आहे. त्यामुळे गृहिणी नव्या डाळीची प्रतीक्षा करत आहेत.